नमस्कार मित्रांनो, तुमचं मी सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ब्लॉग पूर्ण बघा. आपली गाडी रेडी झालेली आहे मित्रांनो, बजाज प्लॅटिना. आपल्याकडे बुलेट किंवा स्पोर्ट्स बाईक नाही आहे मित्रांनो, आपल्याकडे आहे प्लॅटिना. आपण प्लॅटिनावरती निलेश भाऊला भेटायला जाणार आहोत. आता आपण निघूया घरून. सर्वात आधी आपण सेटअप तयार करून घेऊ. हेल्मेटला हे माउंट कसं लावायचं मित्रांनो, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा, मी त्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, की मोबाईल तुम्ही माउंटला कसं लावू शकतात आणि माउंट हे हेल्मेटसोबत कसं अटॅच करायचं, डिटेलमध्ये व्हिडिओ आहे मित्रांनो. नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला जा आणि बघा. आणि सर्वात आधी तुम्हाला हे मागवून घ्या. तुम्हाला मागवायचं असेल हे हेल्मेट आणि हे माउंट तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला प्राइसिंगचं सांगून देतो. आता तुम्हाला प्राइसिंग सांगतो. सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा या व्हिडिओला. आता बघा, हे अडीचशे रुपयाचं आहे मित्रांनो हे माउंट, आणि हे हेल्मेट साडेसातशे रुपयाचं आहे मित्रांनो. वेगाचं हेल्मेट आहे, फक्त साडेसातशे रुपये, जास्त प्राईस नाही आहे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, कमेंटमध्ये पण पिन करून देईल मित्रांनो लिंक, जाऊन परचेस करा. आलो मित्रांनो कन्नडच्या घाटावर. कन्नडच्या घाटावर तुम्ही बघू शकता की किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. तुम्ही बघा, तुम्हाला पूर्ण chalisgaon शहर इथून दिसेल मित्रांनो. आणि हा कन्नडचा घाट वर मित्रांनो सध्या तरी फक्त फोर व्हीलर जे लाईट व्हेकल्स आहेत त्यांनाच मित्रांनो एंट्री आहे. मोठे जे वाहन आहेत, जड वाहन, त्यांना एंट्री नाही आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर आता जर तुम्हाला कुठे संभाजीनगर किंवा पुणे कुठे जायचं असेल चाळीसगाववरून तर तुम्ही बिनधास्त जाऊ शकता. पूर्ण रस्ता मोकळा आहे मित्रांनो, बिलकुलही ट्रॅफिक नसते. आता बघा तुम्ही इथून मी तुम्हाला chalisgaon शहर दाखवतोय, पूर्ण मी झूम करून chalisgaon शहर दाखवलो. जसे तुम्ही मित्रांनो कन्नड क्रॉस केलं की तुम्हाला पहिला टोल नाका लागेल. फोर व्हीलर जर असेल तर तुम्हाला बघा किती खर्च येईल, तर तुम्हाला रिटर्नला किती खर्च येईल ते तुम्ही बघून घ्या. यानुसार तुम्हाला टोल लागणार आहे मित्रांनो. जर फास्टॅग असेल तर तेवढेच पैसे लागतील आणि जर फास्टॅग नसेल तर तुम्हाला दुप्पट पैसे लागतील मित्रांनो. असेच तुम्ही आपल्या चॅनलला लाईव्ह राहा. आता बघा मी तुम्हाला वेरूळची लेणी दाखवतोय. या पुलावरून मी तुम्हाला वेरूळची लेणी दाखवेल मित्रांनो. बघा मी तुमच्यासाठी झूम केलेलं आहे. आपल्याकडे कॅमेरा नाही आहे, आपण मोबाईलने शूटिंग करतो मित्रांनो, मोबाईलने व्हिडिओ बनवतो. याला म्हणतात टॅलेंट. आता मित्रांनो दर्शन करून घ्या शंभू महादेवाचं. हर हर महादेव, जय भोलेनाथ. आता आपण इथून आपलं आगमन झालेलं आहे मित्रांनो devgad ला. दत्तगुरूंच्या दर्शनासाठी आपण जाणार आहोत. दत्तगुरूंना म्हणणार आहोत की निलेश भाऊंचा आपल्याला भेट होऊन जाऊ द्या, त्यांच्याशी आपल्याला थोडं गायडन्स घ्यायचं आहे त्यांच्याकडून इंस्टाग्रामविषयी मित्रांनो, कारण की आपलं आवडता एकच व्यक्ती इंस्टाग्रामवरती तो निलेश भाऊ, कारण की पूर्ण महाराष्ट्राला हसवत होतो मित्रांनो. देवदर्शनाने काय होतं माहिती आहे का, मन शांत होतं आणि आपली होणारी कामं शंभर टक्के होतात.
आता विषय असा आहे की तुमची श्रद्धा पाहिजे तेवढी, तुमचा आत्मविश्वास पाहिजे. आता मला आत्मविश्वास आहे, मी तेवढा पॉझिटिव्ह आहे, मा-, माझी आणि निलेश भाऊची भेट होणार, शंभर टक्के होणार. त्यासाठी मित्रांनो मी घरून निघतानाच पॉझिटिव्ह माझं माइंड ठेवलेलं आहे, पॉझिटिव्ह विचाराने निघालो आहे. तर तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आमची भेट होईल की नाही होणार, आणि त्या व्यक्तीविषयी तुम्हाला काय वाटतंय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आता आपण आगमन झालेलं आहे मित्रांनो मंदिराच्या आवारामध्ये.
हा, तर मित्रांनो, तुम्ही सर्वात आधी अ, मंदिराचा जे अ, आवारातला व्हिडिओ घेतलाय किंवा मागच्या साईडचा नदीचा घेतलेला आहे, तो व्हिडिओ पहिले तुम्ही पूर्ण बघा, मग त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत बोलतो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा मित्रांनो. चलो.
चला तर मग एंट्री करूया मंदिरामध्ये, जाऊया दर्शन घ्यायला मित्रांनो. जसंही आपण दर्शन घ्यायला आलो की तुम्हाला हे दुकानं दिसतील मित्रांनो. इथं तुम्हाला जर मिठाई घ्यायची असेल, पेढे घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकतात. ते मित्रांनो आवाज देतात ते आपल्याला, या या मिठाई घ्या दादा, या या मिठाई घ्या. आता जायचं, टेस्ट करायचा, आपल्याला आवडली मिठाई टेस्ट आधी नक्की करा, पण आठवणीने करा टेस्ट, कारण की टेस्ट केल्यानंतर तुम्हाला कळेल. जाऊन आंधळ्या डोळ्याने मिठाई घेऊ नका. शंभर रुपयामध्ये तीनशे ग्रॅम मिठाई मिळेल तुम्हाला. किती? तीनशे ग्रॅम, म्हणजे पाव किलोला, पाव किलोपेक्षा पन्नास ग्रॅम जास्त मित्रांनो. अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो. तर जसं आपण मन आत आलो मित्रांनो की तुम्हाला एवढे वृक्ष दिसतील, एवढी झाडं दिसतील, पूर्ण हिरवेगार आणि खूप झाडं जबरदस्त, आणि एवढी दाट सावली म्हणजे, आणि स्वच्छता नका विचारू, एकदम खतरनाक स्वच्छता ठेवलेली होती. मी पहिल्यांदा कोणत्या मंदिरामध्ये खरंच एवढं प्रसन्न वातावरण, शांतता, म्हणजे असं ना कचरा ना घाण ना काही कोणा कोणाची लोकांची गर्दी जास्त, हे एकदम शांततेत दर्शन झालं आणि एकदम शांततेत झालं सर्व मित्रांनो. तुम्ही बघा मध्ये एंट्री केल्यानंतर हा याचा गेट आहे, गेटमधून एंट्री केल्यानंतर तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला तिथंही तुम्हाला प्रसादाची दुकानं दिसतील. डाव्या साईडला तुम्हाला लाडू भेटतील आणि उजव्या साईडला इथं तुम्हाला बर्फी मिळेल मित्रांनो. इथं जर बर्फी घ्यायची असेल तर व्हाईट कलरची घ्या, खोबऱ्याची खूप छान लागते ती बर्फी. वीस रुपयामध्ये तुम्हाला एक बर्फी मिळेल मित्रांनो. तिथं दोन किंवा तीन बर्फी मिळतात. आणि लाडू घ्यायचे असले तर ते सुद्धा वीस रुपयामध्ये दोन लाडू भेटतील, बुंदीचे लाडू किंवा हे दुसरे लाडू मित्रांनो. आता मंदिरं बघा तुम्ही किती सुंदर मंदिरं बनवलेली. आणि इथं आपण आता मित्रांनो नंबर लावूया आणि दर्शन घेऊया मित्रांनो. तर बघा श्री दत्त प्रसन्न, तर तुमच्यासाठी झूम करतो, श्री दत्त मंदिर देवस्थान. आता एवढीच लाईन आहे मित्रांनो, जास्त लाईन नाही आहे. एक म्हणजे आपलं नशीब चांगलं की आपण आलो आणि आपल्याला गर्दी नाही भेटली. आज आहे मित्रांनो रविवार, रविवारच्या दिवशी आपण आलो. विशेष म्हणजे रविवारी गर्दी पाहिजे, पण आपल्या नशिबाने गर्दी खूप कमी होती. आता बघा माझ्या मागे तुम्ही, आणि विशेष म्हणजे महिलांची लाईन वेगळी आणि पुरुषांची वेगळी केलेली मित्रांनो त्यांनी. आता हे मंदिर माझ्याच मला सर्वात जास्त आवडलं आहे. बघा मंदिरची डिझाईन किती सुंदर आणि छान केलेली मित्रांनो. आता हे तीन वृक्षांमध्ये तुम्हाला काय वेगळं दिसतंय मित्रांनो? मला तर वाटतं हे तिघ वृक्ष म्हणजे भाऊ आहेत, लहान, हा मिडल आणि हा मोठा, तीन भाऊ आहे. तिघ भावांचे हात असे पसरलेले, सर्वांना म्हणतात या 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 माझ्या जवळ या, माझ्या सावलीत बसा, असं लांब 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 हात करतात. वा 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 वा. आता हे वृक्ष बघा तुम्ही किती छान आहेत. आता उन्हाळ्यात किती मजा येत असेल इथं आल्यावर झाडाखाली बसून. हे एकदम मस्त अर्धा तास एक तास नामस्मरण करायचं देवाचं. आता पूर्ण आवार बघा तुम्ही, पूर्ण इकडे तिकडे पूर्ण वातावरण बघा, कुठेही तुम्हाला ना बॉटल ना का-, कागद ना कचरा ना काही दिसायला नाही. वृक्ष एवढे छान हिरवेगार घनदाट वृक्ष मित्रांनो, एवढी छान सावली. आता याच्यापेक्षा तुम्हाला सुंदर व्ह्यू दाखवतो मी अजून, याच्यापेक्षा सुंदर. आता हे मंदिर आहेत मित्रांनो माहिती, पण याच्या बॅक साईडला आपण जाऊ, आता ती नदी बघूया, बरोबर. आता ब-, जो गेट होता सुरुवातीला आपण एंट्री केली, हा तोच गेट आहे मित्रांनो. तर आपण जाऊया, मिठाई घेऊया, कारण की आपल्याला प्रसाद घेऊन जायचा आहे मित्रांनो. हां, आता आपण आलोय आता बॅक साईडला. बॅक साईडला आल्यानंतर तुम्हाला दिसेल की नदीचं पाणीसुद्धा एवढं स्वच्छ आहे. म्हणजे मला विशेष वाटलं, नदीचं पाणीसुद्धा खूप स्वच्छ आणि निर्मळ पाणी होतं मित्रांनो. आता विशेष म्हणजे तुम्हाला घरी बसून दत्तांचं दर्शन होतंय मित्रांनो. व्हिडिओ लाईक नक्की करा. तुम्हाला जर घरी बसून दर्शन होत असेल दत्तांचं, मंदिर तुम्हाला पाहायला मिळत असेल, तर याच्यापेक्षा सौभाग्य कोणतं नाही. सर्वात मोठं सौभाग्य आहे की तुम्हाला घरी बसून खरंच हे पूर्ण पाहायला मिळतंय मित्रांनो. आता बघा बॅक साईडला आपण आलोय नदीच्या, नदीच्या साईडला. आता इथं बघा तुम्ही मित्रांनो, इथं सुद्धा खूप प्रमाणात अशी लोकं आलेली, बसलेली, फॅमिलीज आलेल्या आहेत आणि पाणी बघतायत. आणि पाण्यामध्ये मी तुम्हाला बोट पण दाखवेल मित्रांनो. आता बघा लहान मुलं सुद्धा किती एन्जॉय करतायत मित्रांनो. आता एकदम शांततेत पायरींवर बसलेले आहे, ना कोणाला कोणी लोटतंय, ना ढकलतंय, ना काही करतंय, ना कोणाला घाई करतंय, ना कोणी शिट्टी मारतंय, ना होमगार्ड ना पोलीसवाले. म्हणजे किती शांतता आहे मित्रांनो. तर मग मला तरी वाटतंय की प्रत्येक मंदिरात जर ही पद्धत असली तर खूप भारी होईल. आता बघा तिकडनं बोट येते मित्रांनो, तुम्हाला बोट दाखवतो. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कारण की आपले मित्रांनो सबस्क्रायबर खूप कमी आहेत. व्हिडिओज खूप लोक बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर तुम्ही सबस्क्राईब करा, का कारण की आपल्या ह्या चॅनलवरती फक्त एकाच प्रकारचे व्हिडिओज येत नाही मित्रांनो, वेगवेगळे व्हिडिओज येतात. तर आपण आलोय नगरमध्ये, आपली राहण्याची व्यवस्था झालेली मित्रांनो ओबेरॉय हॉटेलमध्ये, आणि ती व्यवस्था केली आपल्या मित्रांनी सचिन राणे सर. सचिन राणे म्हणजे एक छोटं मोठं नाव नाही आहे मित्रांनो, नगरचं प्रसिद्ध नाव आहे.
सर्वात मोठे इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर मित्रांनो नगरमधले, त्यांचं एवढं मोठं ऑफिस आहे. तुम्हाला एक दिवशी मी त्या ऑफिसचा टूर पण करवेल. सर्वात आधी आपल्या रूमची चावी घेऊया मित्रांनो. सर प्लीज चावी द्या आम्हाला. तर मित्रांनो आपल्याला रूम मिळाला आहे टू झिरो थ्री. सर्वात आधी मित्रांनो तुम्ही साईबाबांचं दर्शन घ्या. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर आपण पायरी चढू आणि वरती जाऊ. आपल्याला बॅग ठेवायची मित्रांनो रूममध्ये आणि आपल्या मित्रासोबत जायचे हॉटेलला जेवण करायला मित्रांनो, कारण की आपल्या मित्रांनी आपल्याला जेवणाची सुद्धा व्यवस्था करून ठेवलेली होती. म्हणजे आता त्यांचे एवढे उपकार झालेले आपल्यावर, तुम्हाला काय सांगू आता. आता विशेष म्हणजे तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल नगरमध्ये, एस आय पी करायची असेल मित्रांनो, किंवा काही अमाऊंट इन्व्हेस्ट करायची असेल तर शंभर टक्के तुम्ही सचिन राणे सरांना भेटा. त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथं जाऊन त्यांना भेटा. एकदा तुम्ही भेटले की तुमचं पूर्ण आयुष्य बदलेल मित्रांनो. बिझनेस कोच आहेत ते, मोठे मोठे प्रोग्राम्स घेतात, त्यांच्या अंडरमध्ये खूप लोक ट्रेन झाले मित्रांनो. हे बघा आपला रूम, ओ बाई खतरनाक जबरदस्त, वा वा वा. टी व्ही पण आहे, आरसा पण आहे. आ हा हा. सकाळी पावडर टिकली करायला कोणाला, लेडीज लोकांना यार, आपल्याला नाही. <laughs> अरे जेंट्स यार, जेंट्स आपण काय तयारी करणार आहे, फक्त आपण बस केस व्यवस्थित करू, आरशात बघू बस. लेडीज लोकांसाठी बरोबर आहे ना, मी बरोबर बोलते ना. जास्त करून मुलींना आरसा आवडतो. आता बघा आपला बेड मित्रांनो, दोन जणांचा बेड आहे, पाण्याची बॉटल, टी व्ही. आता मस्तपैकी एखादा कॉमेडी शो बघू आपला. अरे भाई याला पाहून तर मी आपलं मिशनच विसरलो. डोक्यावर याने थंड पाणी पडलं आणि याला आठवलं, तसं मलाही आठवलं की आपल्याला निलेश भाऊला भेटायला जायचं आहे. चला मग आपण जाऊया निलेश भाऊला भेटण्यासाठी. निलेश भाऊला कॉल करू आणि भेटू. आणि बघा निलेश भाऊची आपली भेट झालेली आहे. निलेश भाऊ कॉल केल्या केल्या आले भेटायला. अरे काय व्यक्तिमत्व आहे भाई, एका फोनवर भेटायला आले. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल की निलेश भाऊबद्दल मी काय बोललो आहे, ते माझ्याबद्दल काय बोललेले आहे मित्रांनो, तर आपल्या इंस्टाग्रामवर भेट द्या. इंस्टाग्रामला जा vasu zero seven zero seven, तुम्हाला कळेल की आमचं काय संभाषण झालेलं आहे मित्रांनो. आता इथं या व्हिडिओमध्ये मी म्यूट केलेला आहे आवाज आमचा, का कारण की तुम्ही मित्रांनो जशी मला इथं साथ देता यूट्यूबला, तसं इन्स्टाला पण साथ द्या. इन्स्टाला पण साथ तुमची भरपूर जणांची आहे मित्रांनो. तुम्ही पण दा आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला एकदा भेट द्या. Thank you so much Nilesh दादा. भेट झाली आपलं मित्रांनो, एवढं लांब आलो अंतरावर आपलं सर्व सक्सेस झालेलं आहे. आपण परत रूममध्ये आलेलो आहे. रूममध्ये पूर्ण अंधार, लाईट लावतोय, बटन्स ऑन करतोय, पण लाईट लागत नाही आहे. ओ बापा, भूत वगैरे तर नाही आहे ना? <laughs> बाई मला भूतांची खूप घाबरतो बरं का मी रात्रीचं. मला तर वाटतंय हो बाई भूत वगैरे असू शकतं, बरोबर ना. आता सर्व स्विच ऑन केल्यावर लाईट लागलं पाहिजे ना, काय करायचं? हं? इथं बघू. अरे बाई मेन स्विचच बंद होता इथनं. ओके ओके, चला गुड नाईट मित्रांनो. आपलं मिशन सक्सेस झालेलं आहे. आता आपण झोपूया.
कारण की आपण ज्या उद्देशासाठी आपण घरून निघालो होतो तो आपला उद्देश पूर्ण झालेला आहे. निलेश भाऊंची आपली भेट झालेली आहे. नाव गुड मॉर्निंग दोस्तो, सकाळ झालेली आहे. मग आपण नि आता घरी जाण्यासाठी निघूया, कारण की आपण ज्या कामासाठी आलो होतो ते आपलं काम झालेलं आहे. निलेश भाऊची आपली भेट झालेली आहे. तर आपण मित्रांनो जाता जाता शेवटी शेवटी एक व्हिडिओ बनवून घेऊ रूममध्ये आणि आपण दादांना बोलू, thank you दादा की तुम्ही आम्हाला एवढा छान रूम दिला, छान सर्व्हिस दिली, thank you so much. नगरमध्ये आले तर ओबेरॉय हॉटेल मित्रांनो, जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही बिनधास्त राहू शकता. खूप चांगले हॉटेल आहे मित्रांनो. तुम्हाला मी हॉटेलचंही तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्याची प्राईस लिस्ट पण टाकेल आणि ऑफिसचा आपल्या त्या सॉरी हॉटेलचा ॲड्रेस पण टाकेल मित्रांनो. आता बघा, हॉटेल ओबेरॉयच्या बाजूलाच तुम्हाला बिर्याणी हाऊस दिसेल, ही दामोदर बिर्याणी, ही पण बिर्याणी फेमस आहे मित्रांनो नगरमध्ये, कोटक महिंद्रा बँकेच्या शेजारी पत्रकार चौक मित्रांनो. तर चलो फिर अपना हेल्मेट अपन ने पहन लिया है, तो अपन निकलने के लिए तैयार है अभी दोस्तों. हां, सर्वात आधी आपण नगरची मिसळ जर खाल्ली नाही तर मग फायदा काय नगरमध्ये येऊन. नगरची ही मिसळ मित्रांनो फेमस आहे, रसरंग. आता रविवारी शनिवारी खूप गर्दी असते, पार्सलवाल्यांची पण खूप गर्दी असते आणि इथं खाणाऱ्यांची पण खूप गर्दी असते. तर नगरमध्ये आले तर मिसळ नक्की खा मित्रांनो. नगरच्या गल्लीमध्ये बघा तुम्ही की नगरच्या गल्ली मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. आता विषय असा आहे की मित्रांनो, मी आयुष्यात पहिल्यांदा नगरमध्ये आलोय, मी याच्या आधी नगरमध्ये आलेलो नाही. आता आपला विषय असा आहे मित्रांनो, आपण ठरवलं की इथं जायचं तर जायचंच मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मला टू व्हीलरने फिरायला खूप आवडतं, मला फोर व्हीलरने फिरायला आवडत नाही. का? कारण की प्रत्येक ठिकाणी फोर व्हीलर जात नाही मित्रांनो. जिथं फोर व्हीलर जात नाही तिथं टू व्हीलर जाते मित्रांनो. कोणत्याही गल्लीत न्या, कुठेही न्या, ना टोल लागतो, ना कुठे पार्किंगला जागा शोधावी लागते, ना पोलीसवाले जास्त अडवतात. हेल्मेट ठेवा फक्त बस, तुमच्याकडे हेल्मेट असला तर पोलीसवालेसुद्धा तुम्हाला कुठे अडवणार नाही मित्रांनो. आणि जास्त करून तुम्हाला जर vlogging करायची असेल तर तुम्ही टू व्हीलरनेच vlogging करा मित्रांनो. जी मजा टू व्हीलरमध्ये ती फोर व्हीलरमध्ये नाही. तुम्हाला बघा थ्री सिक्स्टी पूर्ण अँगल दिसतो, पूर्ण दोघं गल्ली दिसेल तुम्हाला, पूर्ण रोड दिसेल तुम्हाला. फोर व्हीलरने आता तुम्ही ड्राईव्ह करणार का मोबाईल पकडणार? आता बघा, आता मला जर गाडी छोट्या गल्लीत घ्यायची, कुठेही लावायची, मी कुठेही लावू शकतो बाईक, पण फोर व्हीलर नाही लावू शकत आपण. आता मित्रांनो, नगरमधले जर कोणी मित्र आपला हा ब्लॉग बघत असतील तर त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कळवा की नगरमधून तुम्ही कुठून पाहताय. आणि आपण आता मित्रांनो आपली मिसळ तर खाऊन झालेली, पण चहा बाकी आहे मित्रांनो. आपण चहा घ्यायला विसरलोय, कारण की सकाळी उठल्या उठल्या आपल्याला चहाची गरज असते मित्रांनो. चहा पिल्याशिवाय आपली इंजिन स्टार्ट होत नाही. मग चला चहा पण घेऊया. आता आपण आलोय मित्रांनो दिल्ली गेटवर. आता समोरचा जो गेट दिसतोय तुम्हाला, हा आहे दिल्ली गेट मित्रांनो. आता आणि विशेष म्हणजे मी एकटा नाही फिरत आहे, माझ्यासोबत लखपती सर आहेत. लखपती त्यांचं नाव आहे मित्रांनो, अजय लखपती. आता विषय असा आहे की ते आहेत जलसंपदा विभागामध्ये नोकरीला. त्यांना आहे कॅमेरा शाय असल्यामुळे आपण त्यांना व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही.
त्याच्यामुळे मित्रांनो त्यांनी आपल्याला मिसळची ही जागा दाखवली आणि चहाही खूप छान आणि मस्त टेस्टी चहा पाजली त्यांनी. Thank you so much Sachin Rane sir, Ajay Lakhpati sir. नगरमध्ये आल्यावर मित्रांनो, आणि विशेष म्हणजे मित्रांनो मित्र असे बनवा की त्यांनी तुम्हाला प्रत्येक गोष्टीला साथ दिली पाहिजे. आता बघा इथं प्रोग्राम आहे त्यांचा, या हॉटेलला प्रोग्राम आहे सचिन राणे सरांचा. जसं मी तुम्हाला बोललो होतो बिझनेस कोच आहेत ते, तर इथं त्यांचा आज सेमिनार आहे मित्रांनो दिवसभर. चला मग निघूया. आता आपण आपल्या बाईकवर बसलो आहे, त्यांना सर्वांना सोडलं आहे. रस्त्यात आपल्याला फॉरेस्ट विभागाचं ऑफिस दिसलेलं आहे मित्रांनो, डिव्हिजन ऑफिस. आता विषय असा आहे की मी हे ऑफिस पाहण्यासाठी का उतरलो, इथला व्हिडिओ का बनवतोय, जे आपले रिलेटिव्ह असतील किंवा मित्र असतील त्यांना कळून गेलं असेल मित्रांनो. हां, तर मग रिटर्न येताना पुन्हा आपण कन्नडच्या घाटात आलो आहे, संध्याकाळचा व्ह्यू घेतोय. आता बघा तुम्ही संध्याकाळचा व्ह्यू किती छान आहे. जर तुम्ही chalisgaon मध्ये राहत असले किंवा जवळ कन्नडच्या घाटाजवळ राहत असले तर संध्याकाळी जा, व्हिडिओ बनवा, फोटोज काढा, खूप सुंदर फोटो येतात मित्रांनो. आणि आल्याला बघतो तर काय, हो बापा, एवढी मोठी ट्रॅफिक लागलेली आहे बघा. का का ट्रॅफिक लागलेली? कारण की कार मित्रांनो दरीमध्ये कोसळलेली आहे. म्हणजे असं असतं. आता माझी टू व्हीलर होती, मी सरळ ट्रॅफिकमधून निघून आलो. जर माझी फोर व्हीलर राहिली असती तर मलाही थांबावं लागलं असतं दोन तास तीन तास ट्रॅफिकमध्ये. म्हणून सांगतो टू व्हीलरने जा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.